खाली ठेवून दे ना.
हां, बच्चू बोलतो. हां हो, नमस्कार. काही नाही, आता आज कलेक्टर आले होते, कलेक्टर आणि SP आले होते. पालकमंत्र्याशी बोलणं झालं, ते म्हणतात आम्ही मीटिंग लावू. म्हटलं आम्ही मीटिंग लावण्यावर काही उपोषण मागं घेत नाही, आम्हाला निर्णय पाहिजे, निर्णय झाल्याशिवाय आम्ही काही मागं हटणार नाही. हां, हॅलो,
बावनकुळे, पालकमंत्री कोण आहे?
कलेक्टर,
पालकमंत्री.
पालकमंत्री बावनकुळे आहे, बावनकुळे. हा हा, माईक. हॅलो, मीटिंग ते मुख्यमंत्र्यासोबत लावतो म्हणत होते. हा, मीटिंग तर मागे झाली होती, निर्णय घेतला पाहिजे, तसा निर्णय घेतला ते पहिले पाठवा आणि मग आम्ही करू.
आवाज.
हा, उद्या तुमच्याकडून कोणी आलं तर बरं होईल ते. बरोबर. हा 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 हा, ठीक ठीक. हा हो हो, ठीक.
आता जिल्हाधिकाऱ्यांनी तुमची भेट घेतलेली आहे आणि नंतर लगेचच पवारसाहेबांना कॉल आला. नेमकं काय बोलणं झालं, पवारसाहेबांनी काय म्हटलं?
पवार साहेबांनी आम्ही आमच्याकडून प्रयत्न करतो. कराळे साहेबांनी त्यांचा फोन जोडून दिला आणि त्यांनी सांगितलं का माझ्याकडून काय प्रयत्न करता येईल, आमच्या सदिच्छा सोबत आहे असं त्यांनी सांगितलं. आणि कलेक्टरांनी बावनकुळेसोबत बोलणं करून घेतलं.
तासावर
पालकमंत्री बावनकुळे म्हणत का आता कलेक्टर आले, तुम्ही उपोषण सोडवा, आम्ही बैठक लावू. मी त्यांना सांगितलं बावनकुळेंना, फक्त बैठकीवर काही उपोषण सोडणार नाही, निर्णय घ्यावा लागेल आणि निर्णय घेतल्याशिवाय आम्ही तर काही हटणार नाही.
पवारसाहेबांनी राष्ट्रवादीकडून कोण येणार आहे, मग त्यांचा पाठिंबा कसा असणार आहे?
मला वाटते रोहितजी पवार उद्या येणार आहे, असं त्यांचे एक माजी आमदार आहे, त्यांचा फोन आला होता.